नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकींग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी बाबत आली मोठी धक्कादायक बातमी. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपला सांगू शकतो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करायला जेव्हा चला आजचे अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सरकारी नोकरी करीत असलेल्या कर्मचारी तसेच सरकारी नोकरीची अपेक्षा करण्यासाठी सर्वोच्च न्यायालय एक याचिका दरम्यान महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. या संदर्भात सविस्तर निर्णय आता आपण पुढील प्रमाणे घेऊया. राजस्थान राज्य पोलीस दलामध्ये सामील होण्याकरिता दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या याचिकाकर्त्यांनी राजस्थान उच्च न्यायालयाच्या निर्णयास सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितली असता सर्वोच्च न्यायालयाने दोनपेक्षा अधिक अपत्य असणाऱ्या उमेदवारांना राज्याच्या सेवा प्रवेश अधिनियमानुसार अपात्र ठरवण्याचे निर्देश देण्यात आले आहे. लोकसंख्या नियंत्रण आणि कुटुंब नियोजन हा एक महत्त्वाचा घटक असून या विषयामध्ये केंद्र आणि राज्य सरकार दोन्ही कायदे करू शकतात. त्यामुळे राज्यांनी विविध पदाकरता पात्र होण्यासंदर्भात काही नियम तयार केले आहे. यामुळे कुटुंब नियोजन व लोकसंख्या नियंत्रक या नियमाखाली सरकारी नोकरी तसेच शासकीय लाभ घेण्यासंदर्भात दोनपेक्षा अधिक अपत्य असणारा अपात्र ठरवले जाईल असा महत्त्वपूर्ण निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. या संदर्भात देखील महाराष्ट्र राज्यामध्ये सरकारी नोकरी घेण्याकरता दोनपेक्षा अधिक अपत्य असणारे उमेदवार अपात्र ठरतात. तर नोकरीनंतर जन्मास आलेल्या अपत्याची संख्या दोनपेक्षा अधिक झाल्यास सदर सरकारी नोकरी शासन सेवेतून अपात्र घोषित ठरला जातो. परंतु जर पहिल्या अपत्यानंतर दुसरे अपत्य जुळे झाल्यास सदर नियमानुसार सूट देण्यात येईल असा निर्णय सरकारकडून करण्यात आला आहे. लोकसंख्या नियंत्रक हा मुद्दा केंद्र व राज्य सरकार या दोघांचा असल्याने या संदर्भात सरकारी नोकरीचा लाभ घेण्याकरता उमेदवारांना सदर लोकसंख्या नियंत्रक नियम अंतर्गत पात्र उमेदवारांना नोकरीचा लाभ लागू होईल. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिला आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.